शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. विद्यार्थ्यांचे साहस, 10 किलोमीटरचा चढाव केला सर. गुरुवर्य जोग संजीवन गुरुकुलचा ट्रेकिंग उपक्रम. रत्नागिरी पटवर्धन हायस्कूलच्या गुरुवर्य रामचंद्र पुरुषोत्तम जोग संजीवन गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी ट्रेकिंग उपक्रमाअंतर्गत आपली शारीरिक क्षमता आजमावताना टळकेश्वरचा सुमारे 10 किलोमीटरचा चढाव यशस्वीरित्या सर करत साहसी धाडस दाखवले. गुरुकुलच्या या ट्रेकिंग उपक्रमामध्ये इयत्ता 5वी ते 9वीचे एकूण 84 विद्यार्थी सहभागी झाले होते. दररोज होणारा व्यायाम, विविध प्रकारचे योगा, सूर्यनमस्कार यामुळे आरोग्यदृष्ट्या सक्षम बनलेल्या गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी देवरुख येथील टिळकेश्वर येथील सुमारे 10 किलोमीटरचा चढाव तसे 10 किलोमीटरचा उतार असे एकूण 20 किलोमीटरचे अंतर न थकता अगदी सहजरित्या यशस्वीरित्या पार केले. विद्यार्थ्यांसोबत प्रबंधक मनोज जाधव, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी रवी जाधव कोतापकर, रत्नागिरी.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.